माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
ऑफर दिली पुन्हा एकदा की महायुतीत या, तुमचे सगळे स्वप्न पूर्ण करू, अजितदादा आणि एकनाथ शिंदेसोबत तुम्ही या असं म्हटले.
कुठे बोलले, कधी?
हो, आज नंदुरबारच्या सभेत, नंदुरबारच्या सभेत.
ते आता पुन्हा महाराष्ट्रात आले?
हो.
सहाव्यांदा का सातव्यांदा?
त्यांच्या ऑफरकडे कसं बघताय? ते म्हणतायत की या तुम्ही सोबत.
असं आहे की माझं व्यक्तिगत मत आहे आणि व्यक्तिगत संबंध वेगळे आणि मतं धोरणाच्या संदर्भातली वेगळी. आज या देशामध्ये संसदीय लोकशाही पद्धती ही मोदींच्यामुळे संकटात आली असं माझं स्वच्छ मत आहे. जे दिल्लीचे मुख्यमंत्री केजरीवाल किंवा झारखंडचे मुख्यमंत्री यांना अरेस्ट करून तुरुंगात टाकण्याच्या संबंधीची भूमिका घेतली, याच्या पाठीमागं केंद्रीय नेतृत्वाची, केंद्र सरकारच्या सहभाग असल्याशिवाय हे होऊ शकत नाही.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.